मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, सकाळी मंडीला गेलो होतो, सर्व भाजीपाला आणला आणि भाजीपाला आणल्यानंतर आमची लाडकी कन्या श्री आरुषी रामेश्वर इंगळे
श्रेयांश.
हिना एक मागणी केली होती आपल्याकडं, तर पप्पा आज काहीतरी आपल्याला चांगलं चांगलं खायला बनवायचं आहे. तर म्हणलं आज काय बनवायचं? तर म्हणे आपल्याला बिर्याणी करायची म्हणे आज. तर आज आम्हाला बिर्याणी खायची खूप इच्छा होती. तर म्हणलं आता आपले गृहमंत्री, तेच गृहमंत्री आपली बिर्याणी वगैरे बनवतात. पूजा खूप सुंदर बिर्याणी बनवती, स्वादिष्ट एकदम सेंटेड बिर्याणी असती. तर म्हणलं पहिले आता आईला विचार बिर्याणी बनवणार आहे का नाही, कारण की आज पाणी येणार होतं, पाणी भरावं लागतं. तर म्हणलं ठीक आहे. मग पूजाला विचारायला गेलो, म्हणलं आज बिर्याणी वगैरे करायची आहे का, तुझा मूड आहे का बाबा? कारण की काय आहे, सगळं मूडवर असतं, मूड असला का बिर्याणी बा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, कामावर असतं बाबा, कारण की आज पाणी येणार होतं, कामाचा लोड पण होता.
मूडवर असतं, कामावर असतं, काम असतं.
तर पूजा म्हणे ठीक आहे, आपलं हायच आता आरुषीलाच इच्छाच आहे आरुषीची, तर बिर्याणी करू, कारण की मला पण खास बिर्याणी आवडती, मला पण खूप आवडती बिर्याणी. तर मग गेलो, आप आमचा मित्र आहे कुरेशी, कुरेशीचा मित्र आहे माझा, क्लासमेट आहे, त्याचं चिकनचं दुकान आहे इथंच आपल्या शिवशंकर कॉलनीमध्ये. मस्त तीन पाव चिकन आणलं आणि त्याला सांगितलं का बाबा आपलं यूट्यूब चॅनल आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कर, माझे व्हिडिओ पाहत जा, असं सुद्धा त्याला सांगितलं. आणि तीन पाव मटन चिकन सॉरी चिकन घेऊन आलो, मस्त दही, तीन पाव तांदूळसुद्धा आहे आणि बिर्याणी बनवून तयार झाली. तर कशी बिर्याणी केली तुम्हाला दाखवतो. ह्या पहा, एक नंबर बिर्याणी पूजानी तयार केलेली. हे पहा, मस्त कांदा लिंबू याच्यात बिर्याणी आपली तयार झालेली आहे. तर आरुषी, बिर्याणी कशी झाली?
हम्म? मस्त.
बोल्या कशी झाली बिर्याणी?
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर बिर्याणी झालेली आहे. आमच्या मॅडम एक नंबरच करतात काही बिर्याणी वगैरे. मस्त चिकनची भाजी बी एक नंबर बनवते ती, छान बनवते, मला तर खूप आवडती. पण म्हणलं आज बिर्याणीच करू. आता चिकनची भाजी मागच होळीच्या दिवशी आपण खाल्ली होती, तर ठीक आहे म्हणे रंगपंचमीच्या दिवशी, होळी रंगपंचमी तेच आलं ते.
होळीचे नाही, रंगपंचमी.
तर आज मस्त बिर्याणी केली, तर आता बिर्याणीचा स्वाद घेणार आहोत. तर मित्रांनो भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.